UPSC'ची खासगी क्षेत्रातून पुन्हा मेगा भरती होतीये याच्या जाहिरातीवरून सध्या मोठा वादंग निर्माण झालाय. यांसह लाडकी बहीण योजनेचा शनिवारी शुभारंभ झाला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी लाभार्थी महिलांना शब्द दिलाय तर विरोधकांना इशारा. तसंच कॉम्प्युटर टायपिंगच्या परीक्षेत 6,500 विद्यार्थ्यांनी गैरप्रकार केलाय. तसंच पुण्याच्या बर्गर किंगने अमेरिकेच्या बर्गर किंग विरोधातील खटला जिंकलाय, तर राहुल चौधरी याने प्रो कबड्डीला अलविदा केलाय. आणि शेवटी बिग बॉस मराठीत रितेश देशमुखच्या भाऊच्या धक्क्याने सर्व रेकॉर्ड्स तोडल्याने जेनेलियाने रितेशचं तोंड भरून कौतुक केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 18 ऑगस्ट, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे UPSCने खासगी क्षेत्रातून पुन्हा मेगा भरतीची जाहिरात काढली आहे याबाबतची. केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयांतील संयुक्त सचिव, संचालक आणि उपसचिव पदाच्या 45 जागांवर आता खासगी क्षेत्रातील तज्ज्ञांची नियुक्ती होणार आहे. यासाठीची जाहिरात केंद्रीय लोकसेवा आयोगाने अर्थात UPSCने प्रसिद्ध केली आहे. या जाहिरातीवरून मोठा वादंग निर्माण झाला असून विरोधी पक्षांनी केंद्र सरकारवर आरक्षण संपवण्याचा हा डाव असल्याचं म्हटलंय. सर्वसाधारणपणे या पदांवर IAS, IPS आणि IRS या सर्व्हिसेसमधून येणाऱ्या अधिकाऱ्यांची नेमणूक होते. मात्र प्रशासनाबाहेरील तज्ज्ञांना संधी देण्याच्या 2018 पासून राबवल्या जाणाऱ्या धोरणांतर्गत या नेमणुका केल्या जाणार आहेत. याआधीही अशा प्रकारची भरती झाली असून त्यावेळीही मोठा गदारोळ माजला होता. ताज्या UPSCच्या जाहिरातीनुसार 10 संयुक्त सचिव तर 35 संचालक आणि उपसचिवांच्या जागांचा यात समावेश आहे. इच्छुकांना यासाठी UPSCच्या संकेतस्थळावर 17 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहेत. या नियुक्त्या 3 वर्षांच्या मुदतीसाठी होणार असून सरकारमधील नोकर भरतीच्या लेखी परीक्षा आणि मुलाखत या प्रक्रियेऐवजी थेट मुलाखत आणि नियुक्ती अर्थात लॅटरल एंट्री या प्रक्रियेद्वारे ही पदं भरली जातील. यामुळे खासगी क्षेत्रातील तज्ज्ञांना सरकारमध्ये प्रशासकीय अधिकारी पदावर काम करण्याची संधी मिळणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाची. लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाचा कार्यक्रम शनिवारी पुण्यातील म्हाळुंगे बालेवाडी स्टेडियम इथे पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांवर जोरदार टीका केली. यावेळी त्यांनी लाडक्या बहिणीला एक शब्द दिला तर विरोधकांचा सावत्र भाऊ असा उल्लेख करत एक इशारा दिला.
मी एकच सांगतो की बाकी सगळं आम्ही सहन करू, परंतु आमच्यावरची टीका आम्ही सहन करू, पण माझ्या बहिणींच्या हिताच्या आड कोणी आला तर मग गाठ माझ्याशी आहे. आणि माझ्या या ते व्यासपीठावर बसलेल्या भावांशी आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून या बहिणींचे भाऊ सगळे समर्थ आहेत हे आताच सांगून ठेवतो. अजितदादांनी तर मगाशी सांगितलं त्यांच्या भाषेमध्ये. आणि म्हणून बाकी कशाचा पण नाद करा, पण या विषयात नाद करायचा नाही, हे मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला सांगून ठेवतो. विरोधकांना या योजनेचे पैसे मगाशी अनेक लोकांनी हातवर केले होते, काही लोकांच्या, काही महिलांच्या, माझ्या बहिणींचे हात खाली होते. तुम्हाला मी सांगतो, आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोहोचेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असते. हा शब्द मुख्यमंत्र्याचा आहे, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे. आणि म्हणून ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील. काही लोकांचं काही अडचणी असतील, काही आधार लिंक, आधार सीडिंग राहिलं असेल, त्यांना देखील पैसे मिळतील. 31 ऑगस्ट पर्यंत मुदत आहे, परंतु 31 ऑगस्ट पर्यंत काय अडचण आली आणि सप्टेंबर महिन्यात जरी तुम्ही फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, याचा विश्वास आपण बाळगा.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे गैरप्रकाराने चर्चेत आलेल्या संगणक टंकलेखन परीक्षेच्या निकालाची. हा निकाल जाहीर झाला असून यातील तब्बल 6,500 विद्यार्थ्यांचा निकाल रोखण्यात आलाय. त्यांची सखोल चौकशी केली जाणार आहे. परीक्षा परिषदेच्या या भूमिकेने परीक्षेतील गैरप्रकारावर शिक्कामोर्तब झालंय. जूनमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ही परीक्षा घेतली होती. राज्यातील 1,40,109 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. या परीक्षेचा निकाल शुक्रवारी घोषित झाला. त्यात 82,038 विद्यार्थी उत्तीर्ण तर 51,260 विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. मात्र यातील 6,781 विद्यार्थ्यांचा निकाल रोखला आहे. विशेष म्हणजे त्यापैकी 97 विद्यार्थ्यांचा निकाल थेट रद्दच करण्यात आलाय. अनेक परीक्षा केंद्रांवर बनावट विद्यार्थी असल्याची ओरड झाली होती. त्यामुळे संशयास्पद केंद्रांचा विद्यार्थ्यांचा निकाल रोखण्यात आलाय. अनेक केंद्रांच्या तसेच जिल्ह्यांच्या निकालात तफावत आढळून आली. त्यामुळे संबंधित विद्यार्थ्यांची तसेच त्यांना प्रशिक्षण देणाऱ्या संस्थांची चौकशी होणार आहे. वेळप्रसंगी काही विद्यार्थ्यांची फेरपरीक्षाही होणार असल्याचं परिषदेने स्पष्ट केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बिल गेट्स यांनी भारताचं कौतुक केलंय याची. विविध क्षेत्रात नाविन्याचा शोध घेणारा भारत हा एक जागतिक नेता आहे, असे गौरवोद्गार मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सहसंस्थापक बिल गेट्स यांनी काढलेत.
भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ग्रेटर सिएटलमध्ये आयोजित इंडिया डेचं उद्घाटन गेट्स यांच्या हस्ते झालं. यावेळी भारतीय अमेरिकन समुदायातील सुमारे 2000हून अधिक सदस्यांना संबोधित करताना गेट्स यांनी तंत्रज्ञान, कृषी आणि आरोग्य सेवा या क्षेत्रांमध्ये राबवलेल्या यशस्वी नवकल्पनांसह भारताचा जागतिक नेता म्हणून उल्लेख केला. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पुण्याच्या एका बर्गर ब्रँडने अमेरिकेच्या बर्गर ब्रँड विरोधातील कायदेशीर लढाई जिंकली आहे. कोरेगाव पार्क आणि कॅम्पमध्ये शाखा असलेल्या पुण्याच्या लाडक्या बर्गर किंगने अमेरिकन बर्गर किंग कॉर्पोरेशन विरुद्ध 13 वर्षांची कायदेशीर लढाई जिंकली. या न्यायालयीन लढाईनंतर रेस्टॉरंटला बर्गर किंग हे नाव वापरता येणार आहे. जिल्हा न्यायाधीश सुनील वेदपाठक यांनी याबाबत निकाल दिला. बर्गर किंग कॉर्पोरेशनने भारतात ट्रेडमार्कची नोंदणी करण्यापूर्वी 1992 पासून पुण्यात बर्गर किंग हे नाव वापरत असल्याचं मान्य केल्यानंतर न्यायालयाने हा निर्णय दिला. पॉडकास्टची सहावी बातमी आहे राहुल चौधरी या खेळाडूने प्रो कबड्डीतून निवृत्ती घेतल्याची. राहुल चौधरी प्रो कबड्डीच्या लिलावात सी कॅटेगरीत होता. त्याची मूळ किंमत 13 लाख रुपये होती, पण तो या लिलावात अनसोल्ड राहिला. यानंतर त्याने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपण आता प्रो कबड्डीला अलविदा करत असल्याचं म्हटलं. आपण हे पाऊल युवा खेळाडूंना संधी मिळावी यासाठी घेतल्याचं स्पष्ट केलं. राहुल चौधरीची प्रो कबड्डी लीगमधील कामगिरी शानदार राहिली. तो पहिल्या हंगामापासून 10व्या हंगामापर्यंत खेळलाय. त्याने तेलुगू टायटन्सकडून पदार्पण केलं होतं. पहिले 6 हंगाम तो या संघाकडून खेळला. त्यानंतर तामिळ थलायवाज, पुणेरी पलटण आणि जयपूर पिंक पॅन्थर्स संघाचंही त्याने प्रतिनिधित्व केलं. त्याने जयपूर पिंक पॅन्थर्सकडून 9व्या हंगामाचं विजेतेपदही जिंकलं. आता पॉडकास्टची शेवटची बातमी बिग बॉस मराठीची. रितेश देशमुख होस्ट करत असलेल्या भाऊच्या धक्क्याला 3.2 इतका TRP मिळालाय. बिग बॉस मराठीच्या इतिहासातील हा सगळ्यात मोठा TRP असल्याचं म्हटलं जात आहे. रितेशची पत्नी आणि अवघ्या महाराष्ट्राची वहिनी म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री जिनिलियानं याबाबत खास पोस्ट केली आहे. यातून तिने रितेशचं कौतुक केलं असून संपूर्ण टीमचं अभिनंदनही केलंय. जेव्हा तू मला बिग बॉस मराठी होस्ट करणार हे सांगितलंस तेव्हाच मला माहीत होतं की तू उत्तम करशील, पण तू तर सगळे रेकॉर्ड्स तोडलेत. नवऱ्या, मला तुझा खूप अभिमान आहे. कलर्स मराठी आणि बिग बॉस मराठीच्या मेकर्सचं खूप अभिनंदन, असं जेनेलियाने इन्स्टावर म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.